गेल्या एक दोन वर्षांपासून नाशिकची कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली असून वाढत्या प्रमाणात होणाऱ्या गुन्हेगारीने कळस गाठला आहे. एक दहशत आणि भीतीचं वातावरण शहरात निर्माण झालंय. पोलीस कारवाई करत असल्याचं वरकरणी दिसत असलं तरी खाकीची भीती आणि जरब गुन्हेगारांना बसावी यासाठी पोलीस यंत्रणा अपयशी ठरत असल्याचं प्रकर्षानं जाणवतं. सातपूरच्या श्रमिक नगरमध्ये रात्री लुटमार करणाऱ्या तिघांनी एका तरुणाचा खून केला. हा तरुण आणि या घटनेला काही तास उलटत नाही तोच पाथर्डी परिसरात टोळक्याने केलेल्या सशस्त्र हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला. एका कॅफे शॉपमध्ये ही घटना घडल्यानं खळबळ उडाली. राशीद हारून खान असं या तरुणाचं नाव असून 5 ते 6 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर हा हल्ला केला. त्यात तो जागीच मरण पावला. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करीत आहेत.
राशिद हारून खान, मैं उसका बड़ा भाई हूँ. मेरा भाई गया था पाथर्डी गांव में काम से, वहाँ से आया था, कैफे में चाय पीने गया तो वहाँ पर उसको ये गैस हासिम वारसी, अदनान वारसी और उसके साथ चार पांच बच्चे लोगों ने मेरे भाई का मर्डर कर दिया है. और आज ये एक साल से लोग हमेशा हमारे ऊपर हमला करते, धमकी देते और ये पुलिस वालों को हम लोग 10 बार जाके बोले, पुलिस वाले भी कुछ सुनते नहीं. अभी बीच में सबको पकड़ के हमारे हमारे घर पे हमला किया ना, हमने अंबड़ पुलिस स्टेशन में उनको दिया था, अंबड़ वालों ने उनको छोड़ दिया, बोले ये नाबालिग है, पर सब बालिग है. पूरे खाड़ी में ऐसा दहशत निर्माण करके रखे वो लोग. तो मुझे सर नहीं मालूम है, लेकिन ये हासिम वारसी और ये अदनान वारसी, यही लोगों ने सब किया है और हम लोग ये बॉडी यहाँ से लेके जाएंगे नहीं.
अवघ्या 12 तासात नाशिक शहरात खुनासारखी दुसरी घटना घडल्यानं मानवी मन चिंतेत पडलं आहे. पोलीस आयुक्त आणि अधिकाऱ्यांनाच नव्हे तर या शहरातील लोकप्रतिनिधी आणि सामाजिक राजकीय संस्थांना आत्मपरीक्षण करण्यास लावणाऱ्या या घटना नक्कीच आहेत. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.